तहसीलदार साहेबांनी सांगितलं, मी मागाशी सांगितलं का लोकांशी सौजन्याने वागा. काम एक दिवस उशिरा झालं तरी लोकांना काही वाटत नाही, परंतु लोकांना वाटतं आज आमच्या चाळीस वर्षापासून इथं संघर्ष करणाऱ्या माझ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, ग्रामस्थांना वाटतं इथं का आज आपलं सरकारमध्ये बदल झाला असताना सुद्धा, आमदार असताना सुद्धा जर आपल्या लोकांचे कामं होत नसेल तर ते चुकीचा मेसेज जातोय. आणि मला बी स्वतः मी अनुभव घेतलाय, काही ठिकाणी तुमचे कर्मचारी राजकारण करण्याचा प्रयत्न करून असं भासवण्याचा प्रयत्न करताय. विशेषतः एम एस सी बीच्या बाबतीत मी बोलल, थोरात साहेब, तुमचे डेप्युटी इंजिनियर जे आहेत, ज्युनियर इंजिनियर जे आहेत, यांना जरा सूचना द्या. यांना होत नसेल तर यांना गडचिरोली तिकडे पाठवण्याचे बी आमच्याकडे पर्याय आहेत. तुमच्यामुळं महाराष्ट्र राज्य वीज वितरणमुळं एवढा रोषाला आम्हाला सामोरं जावं लागतंय. आणि तुमचे अजिबात लोकांशी बोलण्याची, शेतकऱ्यांशी बोलण्याची सौजन्याने अजिबात कोणी बोलत नाही. तुमचं गंभीर आहे. यापूर्वी सुद्धा मी आपल्याला सूचना दिल्यात, परंतु आपल्याकडून एक तर आपला त्या कर्मचाऱ्यांवर तर अंकुश नाहीये किंवा ते तुम्हाला जुमानत नाहीये. या दोन गोष्टी याच्यातून होतात. आजपासून याच्यामध्ये सुधारणा होईल,
एम एस सी बीचा लँडलाईन नंबर पण.
याच्यामध्ये सुधारणा होईल याची आपण काळजी घ्या.